धुकच धुकं सगळं. फोंडा घाट, कुठला घाट आहे? फोंडा घाट. सकाळचे किती वाजलेले आहेत? आठ बेचाळीस, म्हणजे पावणे नऊ वाजले आणि पावणे नऊला एवढं धुकं आहे. जरा जरा कमी झाले ना इकडे आल्यावर, थोडं क्लिअर दिसायला लागले थोडं थोडंसं.
ढग ते ढग घुसतात उंच भागात, त्याच्यामुळे ते धुक होतं.
मध्ये तिथे जास्त होतं, पुढे पण जास्त आहे बघा. पण घाट संपत आलाय ना? हा संपलं ना.
संपला शेवट टप्पा. हे काय तो काय कोल्हापूर डिस्ट्रिक्ट चालू.
ते आता लास्ट ते बघा फोटो सेशन चाललेलं आहे. फोटो सेशन सगळ्यांचं चाललेलं असतं <laughs> इथे आलं की.
हम्म.
आणि सिंधुदुर्ग जिल्हा हद्द समाप्त. चला आता कोल्हापूर जिल्ह्यात एंट्री इथून.
कोल्हापूर जिल्हा. बापू.
धुका आहेच ना हो, भरपूर धुका इकडे पण, पुढेपर्यंत असणारच आहे. हे दाजीपूर, दाजीपूर अभयारण्य आता चाल. गाव दिसत नाही आणि काय दिसत नाही. इथं राहणाऱ्या लोकांना कायम हे असं वातावरण ना हो. हे बघा, एक घर आहे तिकडे साईडला छोटे छोटे, आणि ह्याच्यात लोक राहत आहे तिकडे.
हा.
दाजीपूर जंगल कोणाला बघायचं असलं तर जाऊ शकता ना असं.
कमी.
दाजीपूर इथे क्लिअर झालं बघा एवढं. एम एच दहा गाडी गेली. आणि लगेच इकडे हे धरण दिसतंय ना, धरणाचं पाणी, राधानगरी धरण.
हा.
इकडे या साईडला आहे राधानगरी धरण. सगळं धुकं आहे, धुकंच, पाणी काय दिसणारच नाही आहे ह्याच्यात.
आणि पाऊस चालू होऊन एक महिना झाले, म्हणजे आज आहे किती एकोणीस जून आणि मे मध्येच किती पंधरा तारखेलाच पाऊस चालू झालेला आहे, मे पंधरा. म्हणजे धरण आता बऱ्यापैकी भरत आलेलं आहे. आणि हा असा रस्ता आता कुठेपर्यंत आहे काय माहिती बाबा, धुकं येईल असं.
पाऊण तास पाऊण तासात आपण घाट पार केला.
होय ना,
आठला बरोबर बाहेर पडलो आणि अजून एक पाऊण तास, साडेआठ साडेनऊला आपण पोचतो भागात.
मध्ये मध्ये रस्ते खड्डे पडलेले आहेत, दुरुस्त केलेला आहे रस्ता तरी पण खड्डे पडलेले आहेत मध्ये आदेश.
रोड काय बारकाय वेळ रस्ता
हम्म.
चालूच आहे.
हे आता हे सगळं जंगल आहे ना
हम्म.
दाजीपूर
वन विभागचं काम आहे,
वन विभाग.
तर तुम्ही काय डेव्हलप करू शकता.
इकडे धुकं कमी होते, मध्येच कमी झालेलं आहे, मध्येच धुकं वाढलेलं असं होतंय. चल बघा तर कसं आहे व्हिडिओ. कोणाला कोल्हापूरला फिरायला यायचं असलं तर असं वातावरण आहे, येऊ शकता तुम्ही, होय ना. इथं धरण दिसणार आता साईडला, धरणाचं पाणी किती भरलंय ते कळेल. म्हणजे आता धुकं तिकडे नाहीच आहे, ते काय थोडं भरलेलं दिसतंय, पुरा भरायचा आहे अजून.
पुरं भरल्यावरच इथं पाणी येते.
हम्म, तोपर्यंत नाही.
शेवटचा टप्पा आहे ना.
इकडे इकडे हा हे रिकामच आहे अजून, नाही भरलेलं जास्त.
पाऊस जास्त नाही पडला, अजून एक महिना लागणार.
तर क्लिअर इकडे थोडं क्लिअर झालंय वातावरण, धुकं
वर डोंगर आहे ना, वर गेले ते
जरा जरा सूर्य दिसतोय वाटतं इकडे.
बरोबरच सूर्य असतो, घाट असते.
ते आल्यावर सूर्य दिसला, बघितलं. आत्ता वातावरण कसलं होतं तोपर्यंत असं झालं. ते धुकं बघूनच असं वाटत होतं की आता कशाला प्रवास करायला लागलोय आपण, इकडे आल्यावर तर ऊन पडलं. असं काम आहे घाटात, घाटातलंच वातावरण तसं असतंय. आता कोल्हापूरकडे जाईल तसं पाऊस नसणारच आहे. ते तर सूर्य दिसतोय पुरा चकचकीत. हे जंगल आणि हे धरणाचं पाणी साईडने दिसतंय, अजून भरलेलं नाही आहे. चला आता बघा.